नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील डामरखेडा पुलावरून अवजड वाहतूक बंद केल्यानं सदरची वाहतूक लगतच्या भादे गावामार्गे जात असल्यानं या छोट्या रस्त्यावरील पाईप मोऱ्या अनेक ठिकाणी फुटल्याचं चित्र आहे. अवजड वाहनांमुळे या रस्त्यावरील पाईपच फुटल्याने थेट रस्ताच खचल्यानं यातून वाहनांना वाट काढताना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे खड्ड्यांमधून कशीबशी गाडी बाहेर आल्यानंतर आता छोटे वाहनधारक या वाहतुकीबाबत नाराजी व्यक्त करत आहेत. या पाईप मोरींची तातडीनं दुरुस्ती करून या छोट्या गावांमधून होणारी अवजड वाहतूक तातडीनं बंद करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
सर, मी भादे गावाचा रहिवासी आहे, उत्तम बन्सीलाल पाटील.
मी बाद उत्तम बनसोडा.
हे डामरखेडा पुलाचे काम चालू आहे, तर सर्व वाहनं कलस लोणखेडा बायपासने कलसाडी वाया त्यांचा रस्ता आहे प्रकाशापर्यंत जायला. हे सर्व अवजड वाहनं आमच्या इकडनं भाज्या रस्त्याने जात आहे. इथं पाईप टाकले होते, दोन वेळा पाईप टाकले गेले, फुटले गेले. कोणी इथं आता फुटले गेले, आठ दिवसापासून हा रस्ता बंद आहे, इथं कोणी यायला तयार नाही आहे. हा हे काम आम्हाला किती त्रास होतो या रस्त्याच्या.
कात कात काथाच्या बोर्ड मारा.
कातरदावा जेव्हा बोर्ड मारा, पहिल्यांदा रस्ता क्लिअर करा आमच्या. त्याशिवाय आम्ही बाकी वाहनांना इथून जाऊ देणार नाही. नंतर मग पुढं आम्हाला येण्या जाण्याचा फार त्रास आहे इथून. मग आम्ही कोणाकडे जायचे आणि कोणाकडे सांगायचे आम्ही?